नमस्ते, जुन्या आठवणी या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत. जुन्या आठवणींना उजाळा देत नवीन आयुष्य जगूया. चला तर गणपती बाप्पाचा प्रसाद बनवूया. इथे बघा तूप तापले, त्यामध्ये आपण बेसन पीठ टाकून घेऊ आणि मिक्स करू. मंद आचेवर सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला ते परतवायचंय. बेसन परतण्यासाठी 15 ते 20 मिनिटं लागतात. आता बघा, मी तुम्हाला एक माझी छोटीशी आठवण सांगते गावाकडची. एकच गावात एकच गणपती बसायचा. गणपती बसला की गावातली लोक वेगवेगळे कार्यक्रम ठेवायचे. मग एक दिवस त्यामध्ये पिक्चर पण ठेवायचे, तो पण पडद्यावर. तर पिक्चर कुठचा म्हणलं की माहेरची साडी. त्यावेळेस माहेरची साडी हा पिक्चर खूप प्रसिद्ध झालता. मग घरातली सगळीजण पिक्चर बघायला जायची. आता पिक्चर कुठे असायचा तर तो पण शेतात. पिक्चर बघण्यासाठी खुर्च्या नसायच्या, मग खाली बसायला लागायचं. मग खाली ती माती टोचावं नाही म्हणून आम्ही घरून गोधड्या घेऊन जायचं आणि त्या गोधड्यांवर मस्तपैकी बसून पिक्चर बघायचं. कोणी माझ्यासारखे असे लहानपणी पडद्यावरचे पिक्चर बघितलेत मला कमेंट करून नक्की सांगा. बघा इथं आता आपण बोलेपर्यंत छान सोनेरी रंग आलाय. आता आपण गॅस बंद करू. भाजून घेतले, चवीनुसार पिठी साखर टाकू. आणि मिक्स करून घेऊया. मिक्स झालं की मी तुम्हाला दाखवते. आपण इथं साखर व्यवस्थित मिक्स करून घेतली. आता लाडू बांधून घेऊया. आता मी लाडू सगळे बांधून घेते आणि नंतर तुम्हाला दाखवते. आता आपण मोदक बनवूया. तर मोदकाचा साचा घेतलाय, त्याचं पॅक करून घ्यायचा आणि आपण भाजून घेतलेले डाळीचे पीठ असं भरायचं, एकदम दाबू दाबू भरायचं असं. दाबून भरलं तरच तुमचं छान निघेल, आता मग तो तुटेल. दाबायचं, त्यानंतर हे आहे काढून घ्यायचं, ओपन करायचं, मोदक तयार. लाडू आणि मोदक बनवून झालेत. आता इथे पेढा बनवते. तुम्ही बनवले का गणपतीसाठी पदार्थ मला नक्की सांगा. आणि माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका.